manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले. अंतरवली सराटी गावात ते पुन्हा एकदा आंदोलनाला बसलेत. उपोषणाचा त्यांचा आजचा पाचवा दिवस आहे. कालपासून तब्येत खालावली असल्याने डॉक्टरही त्यांच्या तब्येतीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. असं असतानाच manoj jarange patil यांच्याविषयी पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे आणि ती म्हणजे manoj jarange patil यांच्या विरोधात पुणे कोर्टाने अटक वॉरंट जारी केलाय. पुणे कोर्टाने जरांगे पाटलांविरोधात अटक वॉरंट का जारी केलाय, नेमकं प्रकरण काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हे प्रकरण आहे 2013 सालचे. एका नाट्य निर्मितीची फसवणूक केल्याप्रकरणी पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात manoj jarange patil यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. manoj jarange patil आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी 2013 साली जालना येथे शंभूराजे या नाटकाचे काही प्रयोग आयोजित केले होते. परंतु प्रयोगाला 5 लाख याप्रमाणे पैसे देण्याचे ठरले होते. मात्र प्रयोगाचे पैसे पूर्ण न दिल्याने तक्रारदार धनंजय घोरपडे यांनी कोर्टात धाव घेतली होती. त्यानंतर manoj jarange patil, Arjun Prasad Jadhav आणि दत्ता बहिर या तिघांविरोधात नाट्यनिर्मात्याची फसवणूक आणि अपहार केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात कोर्टाने जरांगे पाटील यांच्या विरोधात दोनदा समन्स बजावले होते. मात्र आंदोलनामुळे ते कोर्टात येऊ शकले नव्हते. त्यामुळे कोर्टाने जरांगे पाटील यांच्यासह तिघांविरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट बजावले होते. त्यानंतर जरांगे पाटील हे मे महिन्याच्या अखेरीस पुणे कोर्टात हजरही झाले होते. त्यावेळी कोर्टाने 500 रुपयांचा दंड ठोठावून पुढील सुनावणीला नियमितपणे हजर राहण्याच्या अटीवर हे वॉरंट रद्द केले होते. परंतु त्यानंतरही जरांगे सुनावणीसाठी गैरहजर राहिल्याने कोर्टाने आता त्यांच्या विरोधात अटक वॉरंट काढलाय. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी AC Birajdar यांनी हे वॉरंट काढले आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात आगामी काळात काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कानर manoj jarange patil Maratha आरक्षणासाठी पुन्हा एकदा उपोषणाला बसलेत. आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. एकीकडे त्यांची तब्येत खालावत असतानाच पुणे कोर्टाने त्यांच्या विरोधात अटक वॉरंट काढलाय. त्यामुळे manoj jarange patil यांना अटक होणार की ते स्वतः कोर्टासमोर हजर होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, lokmat.com.